पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी भिंगारा, चाळीस टापरी व गोमाल एक, गोमाल दोन या तिन्ही गावातील नागरिकांनी आपल्या रास्त व प्राथमिक स्वरूपाच्या मागण्यासाठी आमरण उपोषण केले होते. सव्वीस एप्रिल दोन हजार बावीसला शासन यंत्रणा यांनी काही मागण्या या लेखी स्वरूपात दिल्या व लवकरच पूर्ण करणार असे लिहून दिले. जसे निमखेडी ते तीनखुडी हा नॅशनल हायवे असलेला रस्ता मंजूर आणि वन विभागाची परवानगी सुद्धा मिळाली व संबंधित विभाग लवकरच हे काम चालू करणार. भिंगारा घाटात दरड कोसळली आहे ती सुद्धा काढण्याचे लेखी आश्वासन दिले. आर आर आबा पाटील सुंदर गाव योजनेत झालेली अफरातफर याबाबत संजय कुटे यांनी या संबंधित सर्व विभागांना मीटिंग आयोजित करून दोषींवर कारवाई करण्यात येतील असे सांगितले. तीनखुटी ते भिंगारा हा रस्ता योजनेकडून प्रस्तावित आहे. येणाऱ्या हप्त्यात या रस्त्याचे सुद्धा काम चालू होतील असे आश्वासन संजय कुटे यांनी दिले. चाळीस टापरी व गोमाल येथील गावठाणकरिता संबंधित यंत्रणांकडून प्रस्ताव तयार केला नाही, त्यामुळे त्यांनी दोन दिवसात सर्व रीतसर प्रस्ताव तयार करण्याचे अवधी मागितली आहे व संजय कुटे यांनी या गावांना महसूल गावाचा दर्जा प्राप्त करून देण्याचे आश्वासन दिले. बाकी इतर मागण्या प्रस्तावित व लवकरच पूर्ण होतील, पण राहिलेल्या मागण्या या सोमवारपर्यंत संबंधित विभागाकडून पूर्ण झाल्या नाही तर संबंधित विभागासमोर आत्मदहन करण्याची मागणी करण्यात आली आहे व तीन स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. या उपोषणामध्ये काही प्रमाणात आपल्याला फलित मिळाले, पण तेवढ्यावर आपल्याला समाधान मानून चालणार नाही असे राधेश्याम खरात यांनी माहिती दिली. यावेळी गावातील राधेश्याम खरात, सरदार अवासे, नंदू सोलंकी, देवीदास डावर इत्यादी ग्रामवासी उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.